पुण्याच्या कोथरूडमधल्या पौड रोडवर आत्ता मी आहे, कृष्णा हॉस्पिटलच्या समोर. इथे पूर्णपणे फुटपाथचं गेल्या 2-2.5 महिन्यापासून काम चालू आहे. त्यामुळं इथले जे काही ही नर्सरी शाळा आहे, या शाळेच्या या प्राध्यापिका आत्ता माझ्यासोबत आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊयात. नमस्कार ताई, काय नाव आपलं?
नमस्कार. माझं विशाखा नाडकर्णी.
बर, काय प्रॉब्लेम होता आपला?
2-2.5 महिने झाले हे नुसतंच खणून ठेवलं होतं.
बर.
खूप तक्रार केल्यानंतर हे फक्त एवढंच टाकून झालंय, पण शाळेचा जायचा यायचा रस्ता बंद आहे.
बर. बर.
मुलांना जाता येत नाहीये, येता येत नाहीये आणि पार्किंग सगळे समोर करून गेल्यामुळे शाळेचा रस्ता पण बंद होतो.
बर. पूर्ण पॅक.
पण त्या पावसाळ्याच्या आधी ॲटलिस्ट हे काम पूर्ण करावं अशी आमची इच्छा आहे.
बरोबर आहे. मग मित्र विद्यार्थी वगैरे येतील तर ह्या चेंबर वगैरे अशी अवस्था म्हणजे बेकार होईल.
हो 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 हो.
तर तुम्ही कोणाला कंप्लेंट वगैरे केली का त्यांना?
आम्ही कॉर्पोरेशनच्या हेल्पलाईनवर तक्रार केली होती, तर त्यांनी त्याची दखल घेतली, पण पुढे काहीच झालं नाही.
बर. बर, काही कॉन्ट्रॅक्टरशी वगैरे काही कॉन्टॅक्ट करणार?
की हो झालं, त्यांनी सांगितलं हा माझा वॉर्ड नाहीये.
बर.
ते दुसरीकडे फोन केला की ते म्हणतात हा माझा वॉर्ड नाहीये, मी तक्रार पुढे पाठवलेली आहे.
बर. बर.
किंवा हे जे इथले काम करणारी लोक आहेत, आज तर कोणीच आलं नाही बघा कामाला, तर ते म्हणतात की अजून 2-3 महिने तरी लागतील ह्या एवढीशा कामाला.
बर. बर. 2-3 महिने जर पावसाळा सुरू झाला तर
हो, तर ते त्यांना काहीच फरक पडत नाही ना, फरक आम्हाला पडतो इकडे.
सर्व.
लहान मुलं आहेत, त्यांना आम्ही हे किती वेळा सांगितलं की एवढं तरी आम्हाला तुम्ही नीट करून द्या, पण ते नाही काही करत आहेत.
हे नर्सरी शाळा आहे, इथे लहान लहान मुलं येत असतात. हे तुम्ही इथं खाली बघू शकता, हे चेंबरही तुटलेलं आहे, कळलं का? इथं हे काम चालू आहे, पण हे काम किती दिवस चालू ठेवायचं? कुठल्याही कामाला काही डेडलाईन्स वगैरे आहेत की नाहीत? सर्वसामान्य नागरिक हा महानगरपालिकेत चकरा मारून थकून जातो, राजकारण्यांच्या दरबारात पण चकरा मारून थकून जातो, पण या गोष्टींकडे जर लक्ष दिलं जात नसेल तर खरंच अवघड आहे. पण या सगळ्या गोष्टीसाठी सर्वसामान्य नागरिक जेव्हा मला फोन कॉल करून बोलवतो त्यावेळेस राजकारणी आणि प्रशासन झोपलंय का असा प्रश्न पडतो.